नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, सध्या पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे. पितृपक्षामध्ये पितरांच्या म्हणजेच पूर्वजांच्या शांतीसाठी या दिवसांमध्ये तिथीनुसार पिंडदान, श्राद्ध, तर्पण करण्यात येतं. धर्मशास्त्रानुसार अशी मान्यता आहे की पितृपक्षाच्या दिवसांमध्ये पूर्वज पृथ्वी तलावर येतात, ज्यामुळे ज्या तिथीला आपल्या घरातील व्यक्तीचं निधन झालंय त्या दिवशी त्यांना नैवेद्य अर्पण करण्यात येतो. या श्राद्ध तिथीला अनेकांकडे घरातील लोकांशिवाय बाहेरील परिचित आणि नातेवाईकांना जेवण्यासाठी आमंत्रण हे दिलं जातं. परंतु काही लोक श्राद्धाच्या जेवणास जात नाहीत. त्यामागे त्यांचा असा समज असतो की श्राद्ध भोजनानं दोष लागतो किंवा श्राद्ध भोजनानं पुण्य कमी होतं. परंतु धर्मशास्त्र नेमकं याबद्दल काय सांगतो हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मग मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला देखील लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मग चला सुरुवात करूयात. हा संभ्रम आज दूर करायला हवा, यासाठी तुम्हाला मी दोन आख्यायिका सांगतो. पहिली आख्यायिका अशी आहे की ही घटना आहे सन तेराशे एकोणीसची. महालया अमावस्याचा दिवस म्हणजेच भाद्रपद अमावस्या. त्या दिवशी शुक्रवार होता आणि उत्तर नक्षत्र होतं. इंग्रजी तारखेनुसार बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस दुपारी बारा वाजता श्री दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ होती. पिठारूपामध्ये आप्पाराव शर्मा पितृपक्ष पूजेत व्यस्त होते. स्वयंपाकघरामध्ये सुमिती मातेकडनं श्राद्ध जेवणाची तयारी सुरू होती. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथी भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आली होती. तेवढ्यात घराच्या दारातून आवाज आला, भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृ आणि निमंत्रित लोकांचं जेवण झालं नसताना इतरांना अन्न देणं म्हणजे नियमाच्या विरुद्ध मानलं जातं. परंतु सुमती माता अनुसयाचं सत्व घेऊन आलेली आधीच्या जन्माची सुशीला होती. त्या काही दिवसांआधीच वडिलांकडे म्हणजेच बाप्पांचार्यांनी सांगितलं होतं की दत्त कोणत्याही रूपामध्ये तुझ्या घरी भिक्षेला येतील, त्यांना खाली हात पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्ध जेवणातील पदार्थ घेऊन भिक्षा देण्यासाठी दारात आली. समोर अवधूत उभे होते. त्यांनी विचारलं, माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आई. दत्तप्रभू शंभर वर्षांपासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपामध्ये दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घेण्याची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूत हसले आणि श्रीपाद वल्लभ रूप दाखवलं. भान हरपून सुमती मातेनं श्रीपाद यांना साष्टांग दंडवत घालत ते म्हणाले, तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली, आता तू मला आई म्हणालाच आहेस तर तू माझ्या पोटी जन्माला ये. अथास्तु असं म्हणत श्रीपाद निघून गेले. त्यानंतर तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या दिव्य ज्योती रूपामध्ये अवतरले. तर मग अशा श्राद्धाचं जेवण कसं काय अपवित्र असू शकतं? त्यामुळे गैरसमज दूर करा आणि श्राद्धाचं जेवणाचं आमंत्रण आल्यास आवर्जून जा. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं हा गैरसमज आहे आणि हा गैरसमज आपण पाळू नये. त्यामुळे श्राद्धाचं जेवण हे अत्यंत पवित्र असतं. तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.